निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, हार्मोन्स हे बॉडीमधून ज्या ग्रंथी असतात, एंडोक्राईन ग्लँड्स म्हणतो आपण त्याला, त्याच्यामधून स्त्राव होणारा हा अत्यंत महत्त्वाचे घटक आहे. हे हार्मोन्स जर संतुलन राहिले तर शरीर चांगल्या प्रकारे कार्य करतं. जर हे असंतुलित झालं, जर पुरुषामध्ये स्त्रियांचे हार्मोन थोडे जास्त वाढले किंवा स्त्रीमध्ये जर पुरुषाचे हार्मोन जास्त वाढले तर काय होतं, पुरुषामध्ये स्त्रीसारखे कॅरेक्टर दिसायला लागतात. म्हणजे पुरुषाचा आवाज बायासारखा येतो, शरीराची ठेवण बायासारखी होते, स्त्रियासारखं सगळं त्याचं म्हणजे पूर्ण वागणं चालणं वगैरे बदलू शकतं. तसंच उलट जर हे हार्मोन स्त्रियामध्ये बिघडले, म्हणजे स्त्रियामध्ये पुरुषांचे हार्मोन जास्त झाले, तर त्यावेळेला काय होतं की त्यांच्यात पण पुरुषाचे बदल दिसायला लागतात, त्यांचा पण आवाज पुरुषासारखा बनायला लागतो, त्यांचं पण वागणं हे सगळे बदल. इतकं महत्त्व असतं या हार्मोन्सचं. हे हार्मोन्स संतुलित राहावे याचा प्रयत्न आटोकाट केला पाहिजे. म्हणजे तुम्ही पूर्ण आदर्शवत स्त्री ही स्त्री राहू शकते, पुरुष हा पुरुष राहू शकतो. म्हणून याच्यासाठी कोणते 10 नियम पाळले पाहिजेत, कोणत्या 10 सवयी आपण अवलंबिल्या पाहिजेत, त्या दैनंदिन वागण्यामध्ये आपण केल्या पाहिजेत, म्हणजे हे हार्मोन्सचं संतुलन शरीरामध्ये राहील, हे संतुलन बिघडणार नाही. त्यातली सगळ्यात महत्त्वाची सवय आहे ती म्हणजे प्रोबायोटिक फूड्स त्याला म्हणतो आपण, ते आहारामध्ये घ्यायची सवय लावा. आपण पुन्हा पुन्हा बोलतोय की प्रोबायोटिक जे फूड्स असतात हे शरीर आतड्यामध्ये आपल्या जे अन्न असतं हे आतड्यामध्ये गेल्यानंतर चांगल्या बॅक्टेरिया, चांगले जंतू वाढत असतात तिथले, आणि गट health ज्याला आतड्यांचं आरोग्य म्हणतो ते चांगलं असतं. म्हणजे हे कोणते असतात प्रोबायोटिक्स? हे प्रोबायोटिक फूड म्हणजे जे आंबवलेले पदार्थ असतात, जे आंबूस लागतात चवीला, ते फळं असतील किंवा आंबवलेले आपण काय म्हणतो दही असेल, ताक असेल, योगर्ट असेल, मठ्ठा, आपण हे जे नावं सगळी घेतो आंबवलेले जे असतात हे प्रोबायोटिक्स असतात. याचा आहारामध्ये किंवा लिंबू असतं, संत्री मोसंबी असतं, जे आंबूस फळं पण असतात, याच्यामधून हे प्रोबायोटिक्स चांगल्या प्रकारे मिळतात आणि पोटाचं आरोग्य किंवा आतड्याचं आरोग्य चांगल्या प्रकारे राहतं आणि त्याच्यामुळं हार्मोन्स चांगल्या प्रकारे संतुलन साधायला मदत होते. दुसरं आहे की जेवण केल्यानंतर थोडी शतपावली करायची सवय लावा, विशेषतः संध्याकाळच्या वेळेला. जेवल्याबरोबर लगेच झोपू नका.
किंवा व्यायाम जो आहे, हे चालणं आता विषय निघाला, म्हणजे व्यायाम हा शरीराला तुमच्या सकाळी सकाळी उठल्याबरोबर उपाशी पोट असताना नियमितपणानं व्यायाम केला पाहिजे. नियमित व्यायामाची जर सवय असेल तर काय होईल त्या व्यक्तीला? त्या व्यक्तीला आपोआपच जे स्टिम्युलस मिळतात, मेंदूकडे जे संदेश जातात आणि मेंदूकडून जे हार्मोन्स हे करतात, कारण व्यायाम करणारी व्यक्ती ही त्यावेळेला चांगल्या प्रकारे प्रसन्न आणि आनंदी बनत असते. आणि प्रसन्न आणि आनंदी जे मानसिकता बनते त्यावेळेला चांगले 4 हार्मोन्स स्राव होत असतात. हे 4 हार्मोन्स पुन्हा बाकीच्या हार्मोन्सना कंट्रोल करतात आणि हे सगळे हार्मोन्स आपल्या हृदयाची धडकन असेल, पोटाचं आतड्याच्या हालचाली असतील, शरीरातल्या सगळ्या क्रिया घडणाऱ्या शरीरामधल्या हे सगळे हार्मोन्स बाकीचे शरीरामधून चांगल्या प्रकारे स्राव होऊन चांगल्या प्रकारे करतात. म्हणून व्यायाम हा नियमितपणानं आवश्यक आहे. तिसरा घटक आहे पाणी हे पुरेशा प्रमाणात पिलं पाहिजे. जर पाणी कमी पडलं तर त्या ग्रंथींना पाणी कमी पडेल आणि ग्रंथींना पाणी कमी पडल्यानंतर मग हे हार्मोन्स तिथून स्राव नाही होणार चांगल्या प्रकारे, म्हणजे कुठले कमी जास्त हे असंतुलन होऊ शकतं. म्हणून पाणी पुरेशा प्रमाणात, आणि जर उन्हाळ्यासारखे दिवस असतील तर त्याच्यामध्ये थोडे इलेक्ट्रोलाइट्स वापरून, म्हणजे जसं आपण लिंबू सरबत करतो, म्हणजे मीठ, साखर, पाणी, लिंबू असं थोडंसं ते टाकतो आपण त्याच्यामध्ये, म्हणजे काय होईल, इलेक्ट्रोलाइट्सची कमतरता होणार नाही. म्हणजे सोडियम, पोटॅशियम हे जे घटक असतात यांची कमतरता होणार नाही. म्हणून हे असं इलेक्ट्रोलाइट सहित पण पाणी पुरेशा प्रमाणामध्ये उन्हाळ्यामध्ये तर 4 लिटरच्या आसपास किंवा त्यापेक्षा थोडं जास्त पण बऱ्याच जणांना लागू शकतं, तेवढं पाणी पिलं पाहिजे, म्हणजे हे हार्मोन्सचं संतुलन साधायला मदत होईल. त्याच्यानंतर आता हे हार्मोन्स म्हणजे जर केमिकल त्याचं नेचर पाहिलं, रासायनिक त्याचं स्वरूप पाहिलं, हार्मोन्स हे प्युअरली प्रोटीन्सपासून तयार होतात, ते प्रोटीन्सच असतात. हार्मोन्स म्हणजे हे प्रोटीनचंच एक वेगळं रूप आहे. म्हणून शरीरामध्ये प्रोटीन्स कमी पडणार नाहीत ह्याची काळजी घेतली पाहिजे, कारण प्रोटीन्स कमी पडले तर मग हार्मोन्स तयारच होणार नाही, जास्त चांगल्या प्रकारे होणार नाही. म्हणून प्रोटीन्स आपण काय म्हणतो की जे द्विदल अन्नपदार्थ असतात, सगळ्या डाळी सगळ्या प्रकारच्या, किंवा आपण जे म्हणतो शेंगदाणा आहे, वटाणा आहे, फुटाणा आहे, हे सगळं घटक जे आहेत याच्यामध्ये प्रोटीन्स हे खचाखच भरलेले असतात. म्हणून हे प्रोटीन्स घ्यायचे असतील तर डाळींचं प्रमाण जास्त प्रमाणात घेतलं पाहिजे, किंवा ज्या ज्या आहारामध्ये प्रोटीन मिळतं चांगल्या प्रकारे तो आहार नियमितपणाने घेतला पाहिजे. तसंच त्याच्यानंतरचा घटक आहे की हर्बल टी म्हणतो आपण, चहा किंवा ग्रीन टी, हे दिवसात कमीत कमी 2 वेळा घ्यायची सवय लावा, कारण याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स हे खूप जास्त असतात, भरपूर अँटीऑक्सिडंट्स याच्यामुळे मिळतात आणि हे अँटीऑक्सिडंट्स शरीराच्या पेशींना जे फ्री रॅडिकल्स असतात त्याच्यापासून किंवा जे वाईट घटक असतात पेशींना खराब करणारे त्याच्यापासून वाचवण्याचं काम करतात. म्हणजे पेशी चांगल्या निरोगी राहून कार्य त्यांचं चांगलं करण्याकरता त्यांना मदत मिळते, त्यांना सहकार्य मिळते. म्हणून हर्बल टी किंवा ग्रीन टी सकाळ संध्याकाळ 2 वेळेला घेतला तर ते खूप चांगलं राहील. तसंच फायबर इंटेक ज्याला म्हणतो आपण, की ज्या ज्या अन्नपदार्थांचा चोथा होतो चांगल्या प्रकारे खात असताना आपण तोंडामध्ये चोथा तयार होतो, असे अन्नपदार्थ असे घटक जास्त घेतले पाहिजेत. फळं असतील ते पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील किंवा आपले अन्नधान्यातले प्रकार असतील, पण त्याचा चोथा झाला पाहिजे. रवा मैदा वगैरे अशा त्याचा चोथा नाही होत याचं प्रमाण, किंवा भात खाल्ला चोथा नाही होत त्याचा. तर याच्याशिवाय जे घटक आहेत बाकीचे ज्यांचा चोथा होतो त्यासाठी जर जमलं तर फळांचा समावेश, पपईसारखी फळं असतात किंवा भोपळ्याच्या बिया असतात किंवा जे आपण नट्स म्हणतो, ड्रायफ्रूट्स असतात, याचा समावेश आहारामध्ये नियमितपणाने केला पाहिजे. तसंच सप्लिमेंट्स, हार्मोन्सचं संतुलन साधण्याकरता जर तुम्हाला रक्तामध्ये आढळून आलं की व्हिटॅमिन डीची कमतरता पडते, व्हिटॅमिन B12ची कमतरता पडते किंवा कोणतं दुसरं व्हिटॅमिन कमी पडते, जीवनसत्व, कारण हे जीवनसत्वांची सगळ्या ॲडिक्वेट असणं किंवा पुरेशा प्रमाणात असणं अत्यंत आवश्यक असतं हार्मोन्सचा स्राव होण्याकरता. हे हार्मोन्सचे स्राव चांगल्या प्रकारे होण्याकरता जर हे असं कमी आलं तर लगेचच, खूप कमी असलं तर इंजेक्शनच्या स्वरूपामध्ये किंवा गोळ्याच्या स्वरूपात, पातळ औषधाच्या स्वरूपात, कुठल्याही स्वरूपामध्ये पण हे व्हिटॅमिन्स किंवा जीवनसत्व, क्षार किंवा आपण ज्याला मिनरल्स म्हणतो, खनिजं वगैरे, हे सगळं भरपाई केली पाहिजे शरीराची, हे कमी पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. याच्या पुढचा जो घटक आहे आठवा, तो आहे झोप. झोप कमी पडणं किंवा झोप अतिशय जास्त पण घेणं हे दोन्हीही वाईट आहे हार्मोन्सच्या संतुलनाकरता. म्हणून हार्मोन्सचं संतुलन साधायचं असेल तर तुमच्या वयाप्रमाणे, प्रकृतीप्रमाणे काय 6 तास, 7 तास, खूप झाला 8 तास. एक अडल्ट व्यक्तींनी, म्हणजे जे प्रौढ झालेले आहेत, तर हे 18-20 वर्षाच्या पुढच्या व्यक्तींना 8 तासाच्या पुढे झोप लागत नाही. तर अशा प्रकारे हे पण ॲडिक्वेट झोप घेतली पाहिजे, कमी पण नाही ती पडली पाहिजे, तर हार्मोन्सचं संतुलन चांगल्या प्रकारे राहील. तसंच एक सवय जी कॉमन दररोज लागते ती नववी सवय आहे, ती म्हणजे जेवण वेळेवर केलं पाहिजे. तुम्हाला 3 वेळेला जेवण आवश्यक असतं. सकाळचा नाश्ता किंवा जेवणच म्हणा लवकर घेतलं पाहिजे, एक 8च्या आसपास सकाळी किंवा 8:30पर्यंत, दुपारचं 1, 1:30, 2च्या आसपास, अर्धा एक तास मागं पुढं, आणि संध्याकाळचं 8-9पर्यंत. म्हणजे काय होईल की या वेळेवर जर तुम्ही जेवण केलं तर ते शरीराला सवय लागेल, एनर्जी कशी शरीराला मिळत राहील. आणि हे कसं केलं पाहिजे, जेव्हा 3 वेळेला जेवता तेव्हा थोडं भूक राखून जेवलं पाहिजे, कमी कमी थोडं जेवलं पाहिजे, तर हे चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होऊ शकतो. नाही तर खूप जास्त खाऊन 3 वेळेला जेवल्यानंतर पुन्हा वजन वाढण्याची भीती होते आणि पुन्हा हार्मोन्स सगळे बिघडून जातात.
लठ्ठ व्यक्तीमध्ये किंवा जाड व्यक्तीमध्ये, स्त्री असेल पुरुष असेल, त्याच्यामध्ये हार्मोन्सचं असंतुलन बऱ्याच प्रमाणात होऊन गेलेलं असतं किंवा होतं नंतर ते जाड जसेच होते तसे आणखी ते वाढत राहतं. म्हणून वजन कंट्रोल ठेवलं पाहिजे, व्यायाम नियमित केला पाहिजे आणि जेवण किंवा एखाद्याला सवय असेल की दोनदा जेवायची, पण वेळेवर जेवा. सकाळी काय तुमचा टाईम असेल, संध्याकाळी तर वेळ पाळा, कारण हे वेळ पाळल्यानंतर त्या संबंधित जे हार्मोन्स असतात ते त्यावेळेला स्राव होतील आणि त्यांचा पण परिणाम चांगल्या प्रकारे होईल. आणि सगळ्यात शेवटचा 10वा जो नियम आहे, अतिशय महत्त्वाचा नियम म्हणजे तुमची मानसिकता. ॲज मॅन थिंकेत आपण जे म्हणतो, तुम्ही जसा विचार कराल तसाच व्यक्ती बनतो म्हणतो आपण. तुम्ही जसा विचार कराल तसं तुमचं आरोग्य राहणार, तुम्ही जसा विचार कराल तुमची परिस्थिती तशीच राहणार. म्हणून तुमचा विचार, तुमची मानसिकता ही खूप चांगल्या प्रकारे ठेवणं, ती आनंदी, फ्रेश, हसत खेळत या वातावरणामध्ये तुमची मानसिकता राहू द्या. म्हणजे जे आनंदी लागणारे हॅप्पी हार्मोन ज्याला आपण म्हणतो ते तर स्राव होतीलच होतील, पण त्यांच्या सोबतीनं बाकीचे पण हार्मोन्स चांगल्या प्रकारे शरीरामध्ये स्राव व्हायला मदत होईल. म्हणून मानसिकता मुद्दाम सकारात्मक, पॉझिटिव्ह पद्धतीची, निराशेमध्ये कधीही जाऊ नका. निराश होण्यासारखे प्रसंग आयुष्यात येणारच नाहीत असं अजिबात नाही, परंतु त्या प्रसंगावर लगेचच विचार करा आणि आपण जो नियम पाळतो की तो प्रॉब्लेम, जो प्रॉब्लेम तुम्हाला निराश करत आहे, हताश करत आहे किंवा डिप्रेशनमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे, त्या प्रॉब्लेमला सोडवायचा पूर्ण प्रयत्न करा, ताकद लावून सोडवायचा प्रयत्न करा, सहकार्य घेऊन सोडवायचा प्रयत्न करा आणि जर ते सुटत नसेल तर त्या प्रॉब्लेमला सोडून द्या, दुसरं काहीतरी पहा, दुसरे मार्ग शोधा. खूप मार्ग आहेत जगण्यासाठी माणसाला, हे दुनिया खूप मोठी आहे आणि खूप मार्ग पण आहेत. म्हणून एखाद्या गोष्टीला धरून आयुष्याचं बरबादी करून घ्यायची वेळ येऊ देऊ नका. तर हे म्हणून मानसिकता चांगल्या प्रकारे ठेवणं, आनंद ठेवणं, हसत खेळत राहणं आणि याच्यासाठी हसत खेळत राहण्याकरता, आनंद घेण्याकरता, धावपळीच्या जीवनामध्ये विरंगुळा घेण्याकरता आपण एक दुसरं पण चॅनल सुरू केलेलं आहे आणि ते आहे RJ Manoranjan Ram Jawale. ते चॅनल अधूनमधून पाहत राहा, अवश्य पाहत राहा. कंटाळा आला विरंगुळ्यासाठी ते चॅनल पाहत राहा आणि ते चॅनल पाहून ते सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यामध्ये सगळे आनंदाचे आणि असे एंटरटेनमेंटचेच व्हिडिओ आहेत. तर आपण आज जो हा मुख्य विषय आहे की हार्मोन्सचं संतुलन करण्याकरता जे हे 10 नियम पाळायचे आहेत, ज्या ह्या 10 सवयी दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्याला बाळगायच्या आहेत, या बाळगणं अतिशय आवश्यक नाही. कारण आपण जे म्हटलं की तुमच्या मानसिकता असेल, शरीर असेल, तुमचं लैंगिक आयुष्य असेल, सगळंच तुमचं ह्या हार्मोन्सच्या योग्य प्रमाणात शरीरावर स्राव होण्यावर, त्याचं संतुलन असण्यावरच अवलंबून असतं. म्हणून या 10 सवयी पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया.
आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपल्या आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.